ओके ते मित्रांनो, आज आपण जे एडिटिंग शिकणार आहे ते आपल्या कॅम्प्युटरवर शिकणार एकदम पी एस डी एकदम खतरनाक आपण फोटोशॉपमध्ये जे एडिटिंग केलेलंच आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे बघायचा आहे, कारण आपण आजचा व्हिडिओ तो क्रिसमस होते, म्हणजे पंधरा सॉरी पंचवीस डिसेंबर होते. आपण आजचा व्हिडिओ आहे नाताळवरती एकदम खतरनाक जबरदस्त एडिटिंग केलेला आहे आणि ते पण आपल्या पी सीमधून एडिट केलेलं आहे, फोटोशॉपवरती एडिटिंग केलेलं आहे. तुमच्या फोटोशॉप असणं आवश्यक आहे आणि आपल्या स्क्रीनवरती जे आहे एकदम जबरदस्त जे आपली एडिटिंग आहे ती तुम्हाला दिसणार आहे. तर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जे आहे ती मटेरियलची लिंक दिलेली आहे. आणि त्या मटेरियलला मित्रांनो एक छोटासा पासवर्ड आहे, तुम्हाला तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठे देऊ शकतो किंवा मी बोलून सुद्धा दाखवू शकतो. त्यामुळे व्हिडिओ जर तुम्हाला कंप्लीट पूर्णपणे बघायचा आहे तर चला आता आपण आपल्या स्क्रीनवरती जे जाऊया. तर बघा इथं मी स्क्रीनवरती आल्याच्या नंतर तर सिम्पली तुम्हाला काय करायचं, तुमचं फोटोशॉप जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तर मी माझं तर फोटोशॉप ओपन करून घेतलेला आहे. तर हा फोटोशॉप ओपन करून घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला जी पी एस डी फाईल दिली आहे तुम्ही ती इम्पोर्ट करून घ्यायची. तुम्हाला काहीची पी एस डी फाईल जी आहे ती तुम्हाला अशा प्रकारे दिसत आहे. तर सिम्पली जे तुम्हाला काय करायचं, खाली तळामध्ये गेल्याच्या नंतर एक एक करून बॅकग्राऊंडचे जे काही लेअर आहे ते तुम्हाला ऑन करून घ्यायचे. शक्यतो तुमच्या बॅकग्राऊंडचे जे काही लेअर असेल तो ऑन असतीलच, काही अडचण नाही. तर तुम्ही अशा प्रकारे जे आहे ती सर्व लेअर ऑन करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये ऑन करून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला सिम्पली सुरुवातीला एक काम करायचं आहे, ते म्हणजे काय माहिती आहे मित्रांनो, तर तुम्हाला इथून थोडंसं अशा झूम केल्याच्या नंतर थोडासा आपला बॅनर तुम्हाला फोटो दिसत असेल तर काही एवढी अडचण नाही की आपण ह्याला म्हणजे ते क्वालिटी एडिटिंग करणार आहे. ते सिम्पली तुम्हाला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे की थोडंसं आपण थोडं खाली यायचं आहे आणि आपला हा जो मधला सेंटर ब्लॉकचा पी एन जी आहे हा सेंटर ब्लॉकचा पी एन जी ते क्लिक करायचा आहे आणि इथे इमेज कोपऱ्यामध्ये दिसत आहे बघू शकता, ते इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि इथे ॲडजस्टेबलमध्ये येऊन इथे मित्रांनो ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्टवरती यायचं आहे. आता ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्टवरती आल्याच्या नंतर तुम्हाला खाली जर जे आहे खाली जर झिरो झिरो दिसून जाईल, तुम्हाला कॉन्ट्रास्ट जो आहे थोडा अशा प्रकारे वाढवायचा आहे. मी नऊ ते दहाच्या आसपास ठेवला तरी चालेल मित्रांनो, काही अडचण नाही. आणि जरी ॲटो टाकला तरी पण काही अडचण नाही. थोडासा ॲटो टाकल्यामुळे तुम्हाला ब्राईट दिसेल. आपल्याला ब्राईट करायला नंतर हा थोडासा आपण अशा प्रकारे हे अंधारून आणायचा आहे, ब्राईटनेस थोडासा अशा प्रकारे कमी करून घ्यायचा आहे. इथे बावीस पण आपण कॉन्ट्रास्ट ठेवायचा आहे आणि ब्राईटनेस आपण तीन ठेवलेला आहे. इथं ओके ते क्लिक करून द्यायचं आहे. ओके ते क्लिक करून द्यायचं, तुम्हाला खायचं इमेजमध्ये जो आहे इथं फरक पडलेला दिसून जाईल. त्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, मेरी क्रिसमस जे आहे मी जे हे तुम्हाला खाली तळामध्ये बॅकग्राऊंड जर नको असेल तुम्हाला इथं सिम्पली बंद करून द्यायचे, म्हणजे डोळे ही साईडचे आहे आहे सो इथे मी हाईड करून द्यायचे आहे. मी फक्त माझ्या कर्सर जिथं कुठं फिरतोय ते फक्त लक्ष द्या मित्र, म्हणजे माझा जो काही माऊस आहे तो कुठं कुठं फिरतोय तिथं फक्त लक्ष द्या, मग तुम्हाला समजून जाईल की आपण कुठं कुठं जे आहे ती एडिटिंग केलेलं आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला काही हे जर तुम्हाला नको असेल हे बॅकग्राऊंड दोन्ही पण समजा तुम्ही जर नको असेल तर काही अडचण नाही, आपला हा असा हाय जो बॅनर हा पण तुम्हाला चांगला दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला हे पेज तुम्हाला साईडचे हे जर नको असेल तरी पण चालेल, तुम्हाला खायचा आपल्याला अशा प्रकारचं हे ते बॅनर दिसून जाईल. आणि हे जे पेज तुम्ही जरी इथं ठेवून अशा प्रकारे जरी जे मोठे केले तरी चालतील, काही अडचण नाही. बघू शकता जर मी अशा प्रकारे आपला पी एन जी जो आहे इथं मोठा केला आणि तो ओके क्लिक करून दिला आणि अशाच प्रकारचा मित्रांनो डुप्लिकेट पी एन जी जर ह्या साला घेतला तर एकदम व्यवस्थित जे आहे ते दिसून जाणार आहे. तर बघू शकता, तर मी तर बॅकग्राऊंड माझं जे आहे ते ऑन करून घेतो आणि आपल्याला खायचं जे आहे ते अशा प्रकारे दिसणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बाकीचं जे काही एडिटिंग करायचं असेल किंवा बाकी तुम्हाला जर मटेरियल ॲड करायचं असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जे आहे मटेरियल ॲड करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये सिम्पली तुम्हाला काय आपला लोगो ॲड करायचा आहे, तर मी हा इथे लोगो माझा जो आहे तो डिलीट करून टाकतो सुरुवातीला. तिथे लोगो डिलीट करून घेतलेला आहे माझा, तुमचा लोगो तिथे ॲड करायचा आहे. तर सिम्पली माझा लोगो मी पण जो आहे तो परत ॲड करून घेतो, बघू शकता. तर अशा लोगो आपला फोटोशॉपमध्ये परत आणून थोडासा अशा लहान करून घ्यायचा आहे आणि ह्या इथं बरोबर सेट करून इथं ओके क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुमचा लोगो जो आहे तो अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित खतरनाक प्रकार जे आहे ते दिसून जाईल. आपला लोगो एडिटिंगवरती पण फोटोशॉपमध्ये व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, काही अडचण नाही. तुमच्याबद्दल तुमचा लोगो जर तुम्ही क्रिएट करा, तुम्हाला येत असेल क्रिएट करण्यासाठी तर मी तुम्हाला क्रिएट करून दाखवतो. आपले दोन तीन म्हणजे स्टाईल जे आहेत फॉन्टमध्ये ते तुम्हाला दाखवतो. तर माझा एस के डिझायनर सत्याऐंशी तुम्हाला खालचा नंबर आहे आणि एस के डिझाईनचा जो काही नंबर आहे माझा व्हॉट्सअपचा तो तिथं तुम्हाला खाली दिलेलाच आहे. काय अडचण आहे अशा प्रकारे तुम्ही लोगो बनवू शकता किंवा तुम्हाला जर दुसऱ्या प्रकारे लोगो बनवायचा असेल तुम्ही दुसऱ्या प्रकारे पण जो आहे ते लोगो बनवू शकता. तर एकदम खतरनाकचा व्हिडिओ झालेलाच आहे, एकदम बॅनर पण एकदम विशाल प्रकारचं एडिटिंग झालेलंच आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. कोणाला मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये पासवर्ड जो आहे तो मिळाला असेल तर लगेच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपले मटेरियल जे आहे ते डाउनलोड करून घ्या आणि आपली पी एस डी फाईल जी आहे ती पण डाउनलोड करून घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो हो, अजून व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला तर मित्रांनो जरा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये एकदम जबरदस्त आणि एकदम खतरनाक आपल्या फोटोशॉपवरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.